तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. डोंट वरी, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेडमध्ये मटका जुगार अड्ड्यावरती पोलिसांची धडक कारवाई, एका व्यक्तीवरती खेड पोलिसात गुन्हा दाखल. खेडमधील महिला स्वच्छता कर्मचाऱ्याचा प्रामाणिकपणा, पैशांनी भेटलेले पाकिट केले परत. सिंधुदुर्गात हायस्पीड मच्छीमारी ट्रॉलर्सनी घातला धुमाकूळ, वेंगुर्ले आणि लगतच्या किनारपट्टीत घुसून मासळीची लूट. आणि त्र्याहत्तरव्या अखिल भारतीय क्रीडा स्पर्धेत उंच उडी प्रकारात कॉन्स्टेबल शीतल पिंजरेंना कांस्य पदक. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील भरणेनाका येथील एका प्रसिद्ध वडापाव सेंटरच्या शेजारी सुरू असलेल्या मटका जुगार अड्ड्यावरती खेड पोलिसांनी धाड टाकली आहे. या कारवाईत एक हजार आठशे रुपये जप्त करण्यात आले असून एका व्यक्तीविरोधात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दैनिक वृत्तपत्रात प्रसिद्ध होणाऱ्या शुभ अंकावरती पैसे लावून खेळ खेळवला जात होता. याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस शिपाई कृष्णा बांगर यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह भरणेनाका येथील अड्ड्यावरती कारवाई केली आहे. खेड शहरासह भरणेनाका भागात मोठ्या प्रमाणावरती मटका जुगाराचे अड्डे चालवले जात आहेत. याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. बोकाळलेले अवैध धंदे रोखण्यासाठी पोलिसांना यश मिळेल का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिक विचारत आहेत. खेड नगरपालिकेच्या स्वच्छता कर्मचारी सीमा संतोष जाधव या नियमितपणे खेड शहरातील एल पी इंग्लिश स्कूल या परिसरामध्ये स्वच्छतेचे काम करत असताना त्यांना एका बाकड्यावरती पैशांचे पाकिट आढळले. हे पाकिट घेऊन सीमा जाधव या मनसे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील राजवैभव पतसंस्था कार्यालयात गेल्या. त्या ठिकाणी ते पाकिट वैभवजी खेडेकर यांना त्यांनी सुपूर्त केले. त्यांना हे पाकिट कुठे सापडले हे देखील त्यांनी सांगितले. पाकिटामध्ये साडेपाच हजार रुपये रोख रक्कम आणि इतर केवायसी डॉक्युमेंट होते. पाकिटाची तपासणी करत असताना त्यांना त्या व्यक्तीचे आधार कार्ड सापडले, तसेच शिवशाही बसचे रिझर्वेशन सापडले. त्यावरून वैभव खेडेकर यांनी एस टी आगारात चौकशी करत त्यांचा नंबर मिळवला आणि त्यांना संपर्क केला. त्यानंतर हे पाकिट ज्यांचे होते ते सखाराम गोविंद भोसले राजवैभव पतसंस्थेत आले आणि त्यांनी आपले पाकिट ताब्यात घेतले. खेड नगरपालिकेच्या महिला स्वच्छता कर्मचारी सीमा जाधव यांचे वैभव खेडेकर आणि सेवानिवृत्त माजी सैनिक सखाराम भोसले यांनी कौतुक केले व प्रामाणिकपणाची दाद देखील दिली.
सीमा संतोष जाधव, शिवतर रोड. तिथून मी येत होती हजेरीला पाण्याच्या टाकीकडे. तिथे मला पॉकेट मिळाले, तिथून घेतले आणि इथे वैभव साहेबांकडे मी आले. तिथे पॉकेट मी त्यांच्या ताब्यात दिलेलं आहे. त्यांनी पैसे बघितले किती आहेत ते, पाच हजार रुपये होते. त्याच्यानंतर पुढे पण मी झाडत होती मागच्या आठवड्यामध्ये, तेव्हा पण चेन मिळालेली, त्यावेळी बाईला मी देऊन टाकले.
बघा, आजही या जगामध्ये प्रामाणिकपणा टिकून आहे याचं उत्तम उदाहरण या सीमा जाधव आहेत. आणि या सीमा जाधव यांच्याबरोबर मी नगरपालिकेमध्ये पाच वर्ष काम केलेलं आहे. माझ्या नगरपालिकेचा कर्मचारी किती प्रामाणिक आणि सचोटीचा आहे याचं उत्तम उदाहरण आज या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. त्या कामानिमित्त माझ्याकडे आल्या, काम त्यांचं बा, बा, दूरच राहिलं, परंतु त्यांनी के त्यांना सापडलेलं पॉकेट माझ्याकडे सुपूर्द करून हे संबंधित माणसाला द्यावं असं मला सांगितलं. मग बघितलं असं त्यामध्ये कॅश होती, आधार कार्ड, पॅन कार्ड, हे महत्वाचे पेपर, रिझर्वेशन होतं. मग आपल्या माध्यमातून ते रिझर्वेशन वर नंबर घेऊन त्यांना कॉन्टॅक्ट केला असता त्यांना देखील माहीत नव्हतं की त्यांचं पॉकेट पडलेलं आहे, परंतु त्यांचा संपर्क झाला. आता ते पॉकेट न्यायला येतात. परंतु अशा व्यक्ती आहेत ज्यांचं हातावरचं पोट आहे म्हणा किंवा कस्तारी कमवणारे आहेत म्हणा, हे आज ते पैसे घेऊ शकले असते, परंतु त्यांनी हे प्रामाणिकपणाने आज ते सुपूर्द करतायत. हे एकच उदाहरण नाही, तर यापूर्वी देखील त्यांना रस्ता झाडत असताना सोन्याची चेन मिळालेली आहे. संबंधित माणूस शोधत असताना त्यांनी इमानदारीने ती परत केलेली आहे. हे प्रामाणिकपणाचं उदाहरण माझ्या खेड नगरपालिकेमध्येच आहे आणि म्हणून अशा या सफाई कर्मचाऱ्यांचा मला सार्थ अभिमान आहे. यांनी खेडचं नाव उंचावलेलं आहे.
मी रिटायर आर्मी कर्मचारी आहे. तरी मी खेडला आला असताना कुठलं नगर, रोहिदास नगरमध्ये एका बाकड्यावर बसलो होतो. तिथे माझं पाकिट प पडलं आणि मी तसा घरी निघून गेलो. मला काय माहिती नाही. तर खेड म- नगरपालिकेमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्याने त्यांना ते भेटलं, त्याने ते माझं पाकिट मला घरी फोन लावून परत केलं. तर न- खेडचे नगराध्यक्ष खेडेकर साहेब यांच्या मेहरबानीने आणि त्याने सर्व प्रयत्न केल्यावर टेलिफोन नंबर बघितले, आमचे मोबाईल नंबर बघितले आणि त्या मोबाईल नंबरवर फोन करून ते आम्हाला देण्यात आले. तर असे प्रामाणिकपणा लोकांमध्ये आज पण आहे आणि असाच याच्या पुढे राहावा.
खेड तालुक्यातील घेरा रसाळगड जानकरवाडी येथे सध्या भीषण पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. या गावातील पाणी टंचाईला जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभाग जबाबदार आहे असे येथील ग्रामस्थांचे म्हणणे आहे. घेरा रसाळगड चिराचा आंबा भागातील जानकरवाडी येथे मागील पंचवीस वर्षापूर्वी या वाडीसाठी शासकीय निधीतून विहीर बांधण्यात आली होती, परंतु सन दोन हजार बावीसच्या अतिवृष्टीत ही विहीर कोसळली होती.
त्यावेळी घेरा रसाळगड ग्रामपंचायत व महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच रत्नागिरी यांच्याकडून सातत्याने रत्नागिरी जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभाग यांच्याकडे पाठपुरवठा करण्यात आला होता. त्यानंतर सन दोन हजार बावीस सालच्या उन्हाळ्यात या विहिरीतून गाळ काढून ग्रामस्थांची तात्पुरती पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती. त्यावेळी ही विहीर त्यावेळच्या अतिवृष्टी आराखड्यात घेतली होती असे स्थानिक ग्रामस्थांना सांगण्यात आले होते. परंतु या विहिरीसाठी शेवटपर्यंत कोणताही निधी मंजूर झाला नाही. ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे खेडचे उपअभियंता यांच्या सांगण्यावरून ठेकेदार संतोष कदम यांनी सलग आठ दिवस मजूर लावून विहिरीतून गाळ काढला होता. पुढे विहिरीच्या बांधकामाला निधी मंजूर न झाल्याने पुन्हा सन दोन हजार तेवीस सालच्या पावसाळ्यात ही विहीर पुन्हा गाळाने भरली होती. सन दोन हजार तेवीस साली जलजीवन योजनेअंतर्गत या विहिरीला निधी मंजूर झाला आहे. ग्रामीण पाणी पुरवठा विभाग आणि या कामाचे ठेकेदार यांना वारंवार विनंती करूनही या विहिरीचे काम वेळेवर पूर्ण केलेले नाही. पाऊस सुरू होण्याच्या काही दिवस अगोदर ठेकेदारांनी विहिरीचे खोदकाम सुरू केले, परंतु बांधकाम न झाल्याने पुन्हा दोन हजार चोवीसच्या पावसाळ्यात विहीर गाळाने भरून गेली. सध्या या विहिरीमध्ये किंचितही पाणी नाहीये. याशिवाय या भागात जवळपास कोठेही पिण्याच्या पाण्याचा स्रोत उपलब्ध नाही. त्यामुळे सध्या चिराचा आंबा जानकरवाडी येथील ग्रामस्थ पाण्यासाठी वणवण भटकत आहेत. हा त्रास गेले दोन उन्हाळे येथील ग्रामस्थ सहन करत आहेत. सध्या जलजीवन योजनेअंतर्गत विहीर बांधकामासाठी निधी मंजूर आहे, परंतु पावसाळा संपून दोन महिन्यांचा कालावधी उलटूनही ठेकेदार विहिरीच्या कामाला सुरुवात करत नसल्याने ग्रामस्थ चिंतातूर झाले आहेत. चिराचा आंबा जानकरवाडी येथील सर्व मागासवर्गीय धनगर समाज बांधव वास्तव्यास असून प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी नेहमीच या दुर्लक्षित धनगर समाजाच्या विकासाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याचे चित्र सध्या तरी या गावात दिसत आहे. त्र्याहत्तराव्या अखिल भारतीय पोलीस क्रीडा स्पर्धेत रत्नागिरी पोलीस दलातील महिला कॉन्स्टेबल श्रीमती शीतल पिंजरे यांनी कांस्य पदक प्राप्त केले आहे. नऊ ते चौदा नोव्हेंबर या कालावधीत त्र्याहत्तरावी अखिल भारतीय पोलीस क्रीडा स्पर्धा नवी दिल्ली येथे पार पडली. या स्पर्धेत संपूर्ण भारतातून एकूण चाळीस विविध पोलीस दलातील संघांनी सहभाग घेतला होता. यामध्ये महाराष्ट्र पोलीस दलाचा देखील सहभाग होता. त्र्याहत्तराव्या अखिल भारतीय पोलीस क्रीडा स्पर्धेमधील उंच उडी या स्पर्धेत प्रकारात रत्नागिरी पोलीस दलाच्या महिला पोलीस कॉन्स्टेबल श्रीमती शीतल Sambhaji Pinjare यांनी महाराष्ट्र पोलीस दलातर्फे स्पर्धेमध्ये भाग घेतला होता.
Wonderful Sheetal Sambhaji Pinjare.
पोलीस कॉन्स्टेबल श्रीमती पिंजरे यांनी उंच उडी या स्पर्धे प्रकारात एक पॉईंट त्रेसष्ट मीटर उंच उडी मारून आपले नाव कांस्य पदकावरती कोरत महाराष्ट्र पोलीस दलासह रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाची प्रतिमा उंचवली आहे. अखिल भारतीय पोलीस क्रीडा स्पर्धेतील कॉन्स्टेबल श्रीमती शीतल संभाजी पिंजरे यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री गायकवाड यांनी अभिनंदन करत रुपये दहा हजारचे बक्षीस त्यांना जाहीर केले आहे.
Wonderful Sheetal Sambhaji Pinjare.
रत्नागिरीचे आमदार उदय सामंत यांनी एम I D C येथील विश्रामगृहात पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी महायुतीचे नेते जो मुख्यमंत्री निवडतील त्याला सगळ्यांचा पाठिंबा असल्याची माहिती दिली. रत्नागिरी जिल्हा विकास हा पर्यटनातून साधणार असल्याचे सांगितले व त्यांनी मतदारांचे आभार देखील मानले आहेत. तसेच शिवसेना महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे देखील आभार मानले आहेत. पाहूयात.
राजीनामा देणं ही प्रोसिजर आहे. त्या प्रोसिजरप्रमाणे मंत्रिमंडळ आज बरखास्त झालेलं आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून eknath shinde साहेब काम करतायत. तिन्ही नेते मंडळी एकत्र बसतील आणि योग्य तो निर्णय लवकरात लवकर घेतील. पण शिवसैनिकाच्या मनात आपलाच नेता मोठा व्हावा हे असणार आहे ना, तसं भाजपाच्या लोकांच्या मनात त्यांचा नेता मोठा व्हावा आहे. त्याच्यामुळे कुठेही याच्यामध्ये मतभेद नाही आहेत. तीन तिघेही लोक एकत्र बसतील आणि निर्णय घेतील. महायुतीमध्ये जो कोण मुख्यमंत्री होईल त्याला पाठिंबा सगळ्यांचाच असणार आहे. त्याच्यामुळे तीन लोक बसून निर्णय घेतील कोण मुख्यमंत्री करायचं, लवकरात लवकर होईल. एस टी स्टँड असेल, जिल्ह्यातली एस टी स्टँड असतील, जिल्ह्यातल्या शिवसृष्टी असतील, या सगळ्याचा मी आत्ताच जिल्हाधिकाऱ्यांबरोबर आढावा घेतला. त्याच्यामध्ये सगळी कामं दोन महिन्यामध्ये पूर्णत्वाला जातील अशा पद्धतीचं चित्र प्रशासनानं मला सांगितलेलं आहे. आणि हा विकास झाला म्हणजे जिल्ह्याचा विकास संपला नाही, तर पर्यटनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त पर्यटक रत्नागिरीमध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आले पाहिजेत या पद्धतीचा एक आराखडा जो आम्ही पूर्वी तयार केलेला होता त्याची तंतोतंत अंमलबजावणी आम्ही करू. अतिशय चांगल्या पद्धतीनं पर्यटन वाढावं, औद्योगिक क्षेत्र वाढावं, औद्योगिकरण वाढावं यासाठी आमचा प्रयत्न राहील. रत्नागिरीमध्ये जे दोन मोठे प्रोजेक्ट आलेले आहेत, व्ही I T semiconductor आणि धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर, याची देखील लवकरात लवकर अंमलबजावणी करून आम्ही सुरू करू. टाटा स्किल सेंटरचं काम जे सुरू झालेलं आहे ते देखील सेंटर लवकरात लवकर सुरू करू. आणि ज्या ज्या काही कमिटमेंट रत्नागिरी जिल्ह्यासाठी होत्या, सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी होत्या, रायगडसाठी होत्या, त्या सगळ्या सरकार आल्यानंतर टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण करू. की माननीय eknath shinde साहेबांच्या विधिमंडळाच्या सगळ्या आमदारांच्या बैठकीला आमदार रत्नागिरीतनं कसे उपस्थित राहतील, ते सिंधुदुर्गातनं कसे उपस्थित राहतील, त्यांना मुंबईत जायला पाहिजे. ते मुंबईला आले, काही प्रोसिजर असते ॲफिडेविटची, काही पत्रांवर सह्या लागतात, ते त्यांनी केल्या आणि त्या सगळ्या झाल्यानंतर त्यांनी मतदारसंघामध्ये जाऊन आभार मानावं, कारण मतदारांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे की आपली जबाबदारी आहे आभार मानण्याची. असे आदेश जर पक्षाच्या नेत्याने दिलेले असतील तर ती एक संस्कृती आहे ना, त्याच्यामध्ये वावगं वाटून घ्यायची काही गरज नाही. आणि पक्षाच्या नेत्यांना गटनेता बनवण्यासाठी जर बैठक झाली असेल तर ती विधिमंडळाची एक प्रोसिजर आहे. सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची माझी भूमिका आहे. कोणी माझ्यावर आक्षेप घेतला, कोणी माझ्यावर टीका केली, कोणी मला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, म्हणून राजकीय जीवनामध्ये काय मी त्यांना टार्गेट केलं पाहिजे अशातला भाग नाही. मी माझ्या पंचवीस वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये असं काही केलं नाही. जर माझ्या विरोधामध्ये काम करून त्यांना शांत झोप लागली असेल तर आनंदाची गोष्ट आहे ना.
एखाद्या माणसाला गोळी न घेता जर चांगली झोप लागते आणि त्याचं कारण उदय सामंतच्या विरोधामध्ये काम करणं असं असेल तर असंच त्यांनी करत राहावं.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण. खेडवासियांसाठी आनंदाची बातमी.
नवी मुंबई आणि रायगडमधील मल्टी ब्रँड इलेक्ट्रॉनिक्स आउटलेटची सर्वात मोठी chain Arsika electronics powered by Thiya distribution and logistic private limited.
आता खेडवासियांच्या सेवेसाठी T V, fridge, A C,
Washing machine, microwave oven, mixer grinder
इत्यादी प्रकारचे सर्व घरगुती उपकरणे आणि बरेच काही. मिळवा कोणत्याही उपकरण खरेदीवरती हमखास गिफ्ट.
सर्व टॉप ब्रँड उत्पादनांचे अधिकृत डीलर. शून्य टक्के व्याज, शंभर टक्केपर्यंत कर्ज,
इतरांपेक्षा सर्वात कमी किमतीची हमी.
क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्डवर कॅशबॅक.
सर्व इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंसाठी तुमचे वन स्टॉप शॉप म्हणजेच आरसिका electronics.
Arsika electronics powered by Thiya distribution and logistic private limited.
आता दापोली आणि चिपळूणमध्ये देखील लवकरच ऑफर आणि एक्सक्लुझिव्ह डीलसाठी आजच आमच्या खेड स्टोअरला भेट द्या.
आमचा पत्ता आरसिका इलेक्ट्रॉनिक्स, छत्रपती शिवाजी महाराज नगर, महाड नाका, खेड, जिल्हा रत्नागिरी.
आमचा phone number double seven three double eight nine seven two double zero. विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस व खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांचा सुवर्ण महोत्सवी पन्नासावा वाढदिवस सोहळा एकोणतीस नोव्हेंबर रोजी साजरा करण्यात येणार आहे. हा वाढदिवस विविध समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा करून वाढदिवसाचा आनंद द्विगुणित करण्यात येणार आहे. या दिवशी सायंकाळी भरणे नाका येथे मनसेचे तालुका कार्यालयाचे उद्घाटन केले जाणार असून या उद्घाटनाला मनसेचे नेते अविनाश अभ्यंकर तसेच मनसेचे प्रवक्ते प्रकाश महाजन यांची उपस्थिती राहणार आहे. सायंकाळी सात वाजता वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा व त्यानंतर खेड शहरासाठी तीन फायबर बोटचे लोकार्पण आणि वेरळ येथील मारुती मंदिराला साऊंड सिस्टीम भेट दिली जाणार आहे. कर्नाटक मालपी येथील हायस्पीड मच्छीमारी ट्रॉलर्सनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील समुद्र किनारपट्टीत सध्या जोरदार धुमाकूळ घातलेला आहे. हे ट्रॉलर्स वेंगुर्ले आणि लगत असलेल्या किनारपट्टीत घुसून तेथील मासळीची लूट करीत आहेत. हे ट्रॉलर्स शासनाच्या गस्त नौकांना सुद्धा जुमानत नसल्याचे दिसून येत आहे. भरेली माड अर्थात सूरमाडाच्या पानांची बेसुमार कत्तल होत असल्याने या वृक्षांची सिंधुदुर्गात अस्तित्व धोक्यात आले आहे. सुशोभीकरणासाठी या वृक्षांची कोवळी पाने तोडली जात आहेत. ही पाने मुंबईत पाठवली जातात. काही परराज्यातील लोक हे भेरली माडाची कोवळी पाने बेकायदेशीर तोडून त्याचा राजरोसपणे व्यापार करतायत. भेरली माडाच्या बिया या औषधी गुणधर्म असलेल्या आहेत, मात्र त्यांच्या बेसुमार तोडीमुळे वनांचे अस्तित्व धोक्यात येऊ शकते. यामुळे शासनाने याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देण्याची मागणी सिंधुदुर्ग वासियांकडून होत आहे.
देख, कुडाल से जाने के बाद बामबाड़ा मालूम है तुझे? कैसा बामबाड़ा?
जवळ घे आणि ताका विचार खंयसून हाडला काय.
हाँ, उस साइड में ना उसका इस्तेमाल ही नहीं होता.
कभी आओ तो सही. कितना जाता है ये?
ये जाता है ऐसा, कभी कभी ऑर्डर आता है तो जाता है, नहीं तो वो हर मिलता है ना सर, तभी तो करते हैं।
कुछ मिलता है क्या इसमें? पर इसका आप ही करते हो कि और कोई है?
नहीं, हम खुद काट के सोच के इधर रहता है, पैसा दे के ऐसा।
रायगडमधील अलिबाग तालुक्यातील चरी या गावी झालेल्या जगातील सर्वात मोठ्या शेतकरी संपाची इतिहासात नोंद झाली आहे. चरी शेतकरी संपाच्या एक्क्याण्णव्या वर्धापन दिनी स्मृतिस्तंभाला अभिवादन करण्यासाठी माजी आमदार पंडित पाटील यांच्यासह शेतकरी नेते व शेकडो शेतकरी चरी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शेतकरी संपाचे नेतृत्व आप्पासाहेब नारायण नागू पाटील व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व अन्य शेतकरी नेत्यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. खोत आणि सावकारांच्या जुलमी राजवटीच्या विरोधात हा संप पार पडला. एकोणीसशे तेहतीस ते एकोणीसशे एकोणचाळीस या कालावधीत चाललेला कोकणातील सर्वात मोठ्या शेतकरी संपाने भूमिहीन शेतकरी व मजुराला भूमालक बनवले. हे या संपाचे फलित आहे. यानंतरच कसेल त्याची जमीन राहील त्याचंच घर हा कुळ कायदा निर्माण झाला. याच लढ्याचे स्मरण करण्यासाठी चरीचा शेतकरी संपाचा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शेतकरी संप व लढ्यातून प्रेरणा घेऊन पुन्हा शेतकऱ्यांना न्याय देणारी चळवळ भक्कमपणे उभी करण्याचा निर्धार शेकाप नेते पंडित पाटील व उपस्थितांनी केलाय. राज्यात महायुतीच्या बाजूने जनतेने कौल दिल्यानंतर रायगड जिल्ह्यातील कर्जत मतदारसंघात मात्र धुसफूस कायम राहिली आहे. यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे बंड बंडखोर उमेदवार सुधाकर घारे यांच्या बाजूने तटकरे असल्याचे कायम मनात ठेवून निवडून आल्यानंतर देखील शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी खासदार सुनील तटकरे आणि आमदार अदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे यांच्यावरती शरसांधन साधणे कायम ठेवले आहे. यावर माणगाव तालुक्यातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते सागर भालेराव यांनी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधत कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यावरती जोरदार शरसांधन साधले आहे. पाहूयात.
की नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कर्जतचे विद्यमान आमदार महेंद्रजी थोरवे साहेब यांनी रायगड जिल्ह्याचे खासदार, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका केलेली आहे. आमच्या रायगड जिल्ह्याच्या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाच्या आमदार माजी मंत्री आदितीताई तटकरे यांच्यावर देखील खालच्या पातळीवर जाऊन टीका केलेली आहे. मी या ठिकाणी महेंद्र थोरवे यांना सांगू इच्छितो की आपण जे सन्माननीय तटकरे साहेब आणि आदितीताईंवर टीका वारंवार करत आहात, आपला हा जो प्रसिद्धीसाठीचा केविलवाणा प्रयत्न आहे, हा प्रयत्न म्हणजे एखाद्या सामान्य व्यक्तीने सूर्यावर थुंकण्यासारखा हा प्रकार आहे. सूर्यावर आपण किती थुंकण्याचा प्रकार केला तर ती थुकी शेवटीला आपल्याच तोंडावर पडणार आहे. आणि असा प्रकार आपण करून जर प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करत असाल तर याच्यामध्ये आपल्याला कधीही विजय मिळणार नाहीये. आपण तटकरे साहेबांना त्यांना सांगताय की तटकरे साहेबांनी त्या ठिकाणी माझ्या विरोधात काम केलं. अहो, तुम्ही विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीपासून तटकरे साहेबांवर टीका करताय, तटकरे साहेबांचा अपमान करताय, परंतु तटकरे साहेबांची उंची आणि तुमची उंची तटकरे साहेबांचं काम आणि तुमचं काम, आज तटकरे साहेब कित्येक वर्षात राजकारणात आहेत आणि तुम्ही मागच्या टर्मला आमदार झालेला आहात, एकच टर्म आमदार, आणि ही आत्ताची जी तुमचा आमदारकी मिळालेली आहे ही राष्ट्रवादीच्या एका साध्या कार्यकर्त्यांनी अक्षरशः तुम्हाला धूळ चारली. साधारणतः एक चार पाच हजाराच्या मताधिक्याने तुम्ही निवडून आलात. तेही जर तटकरे साहेबांनी आणि जर अजितदादांनी कर्जतमध्ये जर एखादी जरी सभा घेतली असती तर तुमच्या नावापुढं माजी लागला असतं, हे सांगायला एखाद्या ज्योतिषाची पण गरज पडणार नाही.
सव्वीस नोव्हेंबर म्हणजे संविधान दिवस चिपळूण नगर परिषदेतर्फे अभिनव पद्धतीने साजरा करण्यात आला. शहरातील नारायण तलाव परिसरात तब्बल चौदाशे विद्यार्थ्यांनी यावेळी शपथ वाचन केले. United English School, Paranjpe high school, N C C cadet, Maharashtra high school अशा विविध शैक्षणिक संस्थांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. चिपळूण नगरपालिकेचे मुख्याधिकारी विशाल भोसले यांच्या मार्गदर्शनानुसार उद्यान विभाग प्रमुख बापू साडविलकर, प्रशासकीय अधिकारी मंगेश पेढाकर यांच्या नियोजनानुसार हा आगळा वेगळा कार्यक्रम राबवण्यात आला. यावेळी पालिकेतर्फे संपूर्ण नारा-, नारायण तलाव परिसराचा ड्रोन व्हिडिओ केलाय. सध्या तो चांगलाच व्हायरल देखील झाला आहे. L P English school Khed येथे संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास प्रशालेचे मुख्याध्यापक श्री बाळासाहेब भगत, पर्यवेक्षक श्री शिवाजी चव्हाण, सर्व शिक्षक, शिक्षिका व प-, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सुनील निर्मळ यांच्या भारतीय संविधान प्रस्तावनेच्या वाचनेने झाली, ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये संविधानाविषयी आदरभाव निर्माण झाला. यानंतर मुख्याध्यापक बाळासाहेब भगत यांनी संविधानाचे महत्त्व, लोकशाही, समता, स्वातंत्र्य आणि बंधुतेचे मूल्य विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनीही उत्साहाने सहभाग घेतला आणि संविधानाच्या मूल्यांना आचरणात आणण्याची शपथ घेतली. संविधान दिनाच्या निमित्ताने देशातील सर्व नागरिकांनी संविधानाचे पालन करून देशाच्या विकासात योगदान द्यावे असा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला आहे. अखंड भारतीयांना समता, स्वातंत्र्य, बंधुभावाचे, स्वाभिमानाचे आणि सन्मानाचे जीवन जगण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान अर्पण केले. या संविधानाचे जतन करण्यासाठी भारतवासियांमध्ये संविधानाची जनजागृती करण्यासाठी मंगळवारी दापोली येथील Republican Party of India Athawale गटाच्या वतीने दापोली शहरातील श्री मंगल कार्यालय येथे भारतीय संविधान गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विशेषतः मुस्लिम धर्मीय महिलांची उपस्थिती या कार्यक्रमाचे खरे यश होते. तसेच या संविधान गौरव दिन कार्यक्रमाला नागरिकांची उपस्थिती लक्षवेधी होती. या संविधान दिन कार्यक्रमात बीड जिल्ह्यातील तरुण तडफदार शिवराय शाहू फुले आंबेडकर चळवळीचे गाडे अभ्यासक राहुल गिरी यांनी प्रमुख वक्ते म्हणून मार्गदर्शन केले.
या देशातले एक अतिशय नामांकित व्यक्ती ज्यांना सर्वोच्च सन्मान मिळालाय, ते व्यक्ती ज्यावेळी परदेशात गेले होते जपान नावाच्या देशात, जपानचे असे पत्रकार त्यांच्या भोवती जमले. जमलेल्या त्या सगळ्या पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारायला सुरुवात केली की तुम्ही भारतासारख्या एवढ्या उज्ज्वल राष्ट्रातून आला, आम्हाला हे सांगा, ते सांगा, असं सांगा, तसं सांगा. आमच्या देशातल्या त्या एका मोठ्या व्यक्तीने सांगितलं, माझ्याकडे वेळ कमी आहे, एका वाक्यात उत्तर देता येईल असा प्रश्न मला विचारता का? त्यावेळी जपान सारख्या बघा एवढ्या सुशिक्षित समृद्ध देशातल्या विद्वान देशातल्या पत्रकारांनी प्रश्न विचारला, साहेब एका वाक्यात प्रश्न विचारतो. ते म्हणाले, सांगा एकाच वाक्यात तुम्ही भारत देशाची ओळख काय सांगाल? त्यावेळी या देशातल्या त्या मोठ्या माणसानं या देशाची ओळख सांगताना असं उत्तर दिलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम आणि बाबासाहेब आंबेडकरांचं तेज, विद्वत्ता ही माझ्या भारत देशाची ओळख आहे.
केटीएसपी मंडळ विधी महाविद्यालयात संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक ॲडव्होकेट म्हात्रे हे उपस्थित होते. यावेळी त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन देखील केले. संविधान बनवताना खूप अडचणीचं आणि किचकट काम असतानाही संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान कसं तयार केलं हे समजून घेतलं तर एक आदर्श वकील घडू शकतो. त्यामुळे संविधानातील लहान मोठे पैलू समजून घ्या, असे प्रतिपादन खालापूर तालुक्यातील प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट विकास म्हात्रे यांनी केलं आहे.
प्रथमतः जेव्हा एक वकील म्हणून आपण न्यायालयात हजर होतो तेव्हा आपल्याला असं निदर्शनास येईल की शंभर वकिलांमधून सत्तर टक्के वकिलांची प्रॅक्टिस तीस टक्के वकिलांकडे असते. मग सत्तर टक्के वकिलांनी करायचं काय? यासाठी आता हा जो उपक्रम इथे आपल्या या महाविद्यालयामार्फत, विधी विद्यालयामार्फत राबवला आहे, आपण बऱ्याच लांबनं काही विद्यार्थी इथे जॉईन झालेले आहेत. हे जे तीन वर्ष आहेत, हे तीन वर्ष आपल्यासाठी एक सुवर्ण काळ असणार आहे. तुम्हाला सत्तर टक्केमध्ये राहायचं आहे की तीस टक्केमध्ये राहायचं आहे हा विचार तुम्ही करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला आजपासूनच सुरुवात करावी लागेल.
भाऊसाहेब नेने कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय पेण जिल्हा रायगड येथील डी एल एल युनिट आणि एन एस एस युनिटच्या संयुक्त विद्यमाने पंच्याहत्तरवा संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सदानंद धारप यांच्या विशेष व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर डी के बामणे यांनी संविधान निर्मितीमागील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाचे स्मरण करत उपस्थितांना संविधान दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तर डॉक्टर टी डी माळवे यांनी आपल्या प्रस्ताविकेत संविधानाचे महत्त्व विशद करताना संविधानाने नागरिकांना दिलेल्या विविध अधिकारांची माहिती दिली. यानंतर भारतीय संविधानाच्या उद्देशिकेची सामूहिक वाचन करण्यात आले. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.